मंदिरात जाणाऱ्या यात्रेकरूंना कुमारधारा नदी ओलांडून देवाच्या पवित्र दर्शनासाठी मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी नदीत पवित्र स्नान करावे लागते. भक्त मागच्या दरवाजातून अंगणात प्रवेश करतात आणि देवतेची प्रदक्षिणा करतात. गर्भगृह आणि पोर्टिको प्रवेशद्वार दरम्यान चांदीने मढवलेला गरुड स्तंभ आहे. या स्तंभाला भाविक प्रदक्षिणा घालतात. असे मानले जाते की हा स्तंभ मंत्रमुग्ध केला गेला होता आणि आतमध्ये वास्तव्य करणाऱ्या वासुकीच्या श्वासोच्छवासातून उद्भवलेल्या विषारी ज्वालापासून भक्तांचे संरक्षण करण्यासाठी तेथे लावले गेले होते. स्तंभाच्या पलीकडे बाहेरील सभामंडप, आतील सभामंडप आणि नंतर श्री सुब्रह्मण्यांचे गर्भगृह आहे. गर्भगृहाच्या मध्यभागी एक पीठ आहे. व्यासपीठावर श्री सुब्रह्मण्यांची देवता आणि वासुकीची देवता आणि काहीशा खालच्या पातळीवर शेषाची देवता उभी आहे. या देवतांची दररोज विधिवत पूजा केली जाते. मंदिराचे धार्मिक महत्त्व आणि महत्त्व यामुळे हळूहळू लोकप्रियता वाढत आहे. एका मान्यतेनुसार राक्षस शासक थरक, शूरपद्मासूर आणि त्यांच्या अनुयायांचा एका युद्धात वध केल्यानंतर भगवान षण्मुख आपला भाऊ गणेश आणि इतरांसह कुमार पर्वताला पोहोचले. त्याचे इंद्र आणि त्याच्या अनुयायांनी स्वागत केले. इंद्राने खूप आनंदित होऊन भगवान कुमारस्वामींना आपली कन्या देवसेनाचा स्वीकार आणि विवाह करण्याची प्रार्थना केली, ज्यासाठी भगवान सहज सहमत झाले. मार्गशिरा शुद्ध षष्ठीला कुमार पर्वत येथे दिव्य विवाह झाला. ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि इतर अनेक देवता षण्मुखाच्या लग्नासाठी आणि राज्याभिषेकासाठी एकत्र जमल्या, ज्यासाठी अनेक पवित्र नद्यांचे पाणी आणले गेले. या महाभिषेकाच्या पाण्याने खाली होऊन एक नदी तयार झाली, जी पुढे कुमारधारा या नावाने प्रसिद्ध झाली. महान शिवभक्त आणि सर्पराजा वासुकी गरुडाच्या आक्रमणापासून वाचण्यासाठी कुक्के सुब्रह्मण्यच्या बिलादवारा गुहेत वर्षानुवर्षे तप करत होते. भगवान शिवाच्या आश्वासनानंतर षण्मुखाने वासुकीला दर्शन दिले आणि त्याला आशीर्वाद दिला की तो या ठिकाणी आपला परमभक्त म्हणून सदैव राहू शकेल. म्हणून वासुकी किंवा नागराजाला अर्पण केलेल्या पूजा म्हणजे भगवान सुब्रह्मण्य यांच्या पूजांशिवाय काही नसतात.